आज आलो आहोत आपण अ, कळंबई या गावामध्ये. कळंबई हे गाव कळंब अ, जिल्हा परिषद गटातील कळंब पंचायत समिती गणातील हे गाव. या ठिकाणी अ, अ, उषा रमेश कानडे आणि अ, तुलसी सचिन भोर या अ, उमेदवारांचा प्रचार चालू आहे. या ठिकाणी अ, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आपण त्यांना विचारूया. अ, आता या ठिकाणी आलात तुम्ही प्रचारासाठी, लोकांचा कसा प्रतिसाद आहे काय सांगा?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. अ, आता आमचा या ठिकाणी कळंबईमध्ये प्रचार चालू आहे. कळंबई हा कळंबचाच एक भाग आहे. हे पुनर्वसित गाव आहे या ठिकाणी आणि अ, हेच समाज कल्याणमधून ह्या लोकांसाठी बरंच काही आम्हाला करता आलं. मग ते साहेबांच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदेतून असेल, पंचायत समितीतून असेल. तर इथे आपण पाहाल अगदी सुसज्ज असं गाव ह्या ठिकाणी आहे. व्यवस्थित त्यांचे घरं, घरकुल असतील, बंदिस्त गटार असेल, काँक्रिटीकरण असेल, पाण्याची टाकी असेल आणि अ, घरकुल आणि वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या लोकांपर्यंत पुरेपूर पोचवण्याचा ग्रामपंचायत असेल, मी असेल, जिल्हा परिषद असेल, साहेब असेल यांच्या सर्वांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी अ, ह्या वस्तीचा विकास झालेला आहे. आता त्यांची एक अ, अ, वेगळी ग्रामपंचायत मागणी आहे. त्या पद्धतीने पाठपुरावा करून आमचा प्रयत्न आहे त्यांचा हक्काचा.
तसं पाहायला गेलं तर कळंब ग्रामपंचायतीचा कारभार तुम्ही बरेच दिवस पाहिला, त्यानंतर या ठिकाणी विकास कामं केली. अजून कोणती विकास कामं या ठिकाणी होणं बाकी आहे, कशा पद्धतीने तुम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहात?
खरं तर वीस लाखाचा निधी आत्ताच समाज कल्याण अ, विभागामार्फत आला होता. पण आता असं आहे की काम कोणतं द्यायचं असा विषय ह्या ठिकाणी आहे. म्हणजे बऱ्याच पैकी कामं ह्या ठिकाणी मार्गी लागलेले आहे. ठीक आहे, आता काही उर्वरित अ, कामं जे असतील, त्यांच्या काही समस्या असतील. आता गटारचं बरंचसं काम होत आलं आहे. जे बाकी राहील ते करण्याचा प्रयत्न राहील, वैयक्तिक लाभ देण्याचा प्रयत्न राहील, ज्यांचे घरकुल अपूर्ण आहे त्यांना देण्याचा प्रयत्न राहील. अशा प्रकारे कामाचं आमचं नियोजन आहे.
अ, मधल्या काळामध्ये इथं मुद्दा होता गावठाणाचा. गावठाणाचा तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काय भूमिका घेणार आहात? गावठाण जागा सरकारकडून उपलब्ध अजूनही झालेली नाही या ठिकाणी, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
आता साहेबांचे त्या ठिकाणी प्रयत्न चालूच आहे. ते निश्चित मार्गी लागण्याचं काम पुढील काळात होईल.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही हा प्रश्न सोडवणार आहात काय?
नक्कीच पाठपुरावा करणार त्याचा.
आपल्यासोबत अ, तुलसीताई भोर आहेत, अ, ज्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. ताई, मतदारांना काय आवाहन कराल?
अ, खरं तर आज आम्हाला हे मिळालेलं आहे, डेमो मशीन मिळालेली आहे. आम्ही दोघी त्यांना व्यवस्थित समजून सांगतो की जिल्हा परिषदेची अ, वरती असणार आहे आणि पंचायत समितीचं खाली असणार आहे. माझा तीन नंबर असणार आहे. ते विकासाचं चिन्ह त्याच्यासमोर आणि त्याच्यासमोरचं असं बटन दाबायचं आहे. परत एक अ, एका क्रमांकावर उषाताईंचं आहे, विकासाचं चिन्ह परत एकदा घड्याळ असणार आहे आणि त्याच्यासमोरचं बटन असं दाबायचं आहे. असं आम्ही त्यांना व्यवस्थित समजून सांगायचं काम करतोय.
आव्हान काय करणार?
आव्हान हेच की पाच तारखेला होतं, पण आता सात तारखेला मतदान आहे शनिवारी. तर मी सगळ्यांना विनंती करते की येत्या सात तारखेला मला आणि उषाताईंना घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबूनच विजयी करा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या अ, मागे खंबीरपणे उभे राहा. हीच खरं दादांना श्रद्धांजली.
राष्ट्रवादी पक्षाच्या पाठीमागे खंबीर उभे राहावा हीच दादांना श्रद्धांजली असे या उमेदवारांचं म्हणणं आहे. या ठिकाणी काही कळंबई गावचे ग्रामस्थ कळंबई गावचे काही अ, ग्रामस्थ मतदार या ठिकाणी आहेत. ताई, काय सांगाल, अ, काय या संदर्भ उमेदवाराबाबत काय भावना आहे तुमच्या?
मी कळंबई गावठाण्यातून वैशाली वाळकोळी बोलते. आमच्या गावठाण्याचं पुनर्वसन झाल्यापासून अ, दिलीप दादा वळसे पाटील यांनी आमच्या गावठाण्यासाठी भरपूर केलेलं आहे. आम्ही आमचं गाव सोडून आलो आहे ना, आम्हाला असं वाटतंय आम्ही गावच सोडलं नाही, इतकी त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि आ- आता आमच्या गा कळंब चांडोली गटातून अ, तुळशीताई भोर आणि उषाताई कानडे उभे आहेत. यांनी सुद्धा आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. आमच्या रस्त्याची कामे, गटाराची कामे आणि काही पाण्याची टाकी वगैरे भरपूर कामं करून दिलेली आहे त्यांच्या माध्यमातून. आ- आणि दिलीप दादा वळसे पाटील अ, हे आमच्यासाठी अ, देवतेसारखेच आहेत. यांनी आमच्या आमच्या कळंबई गावठाण्यात अ, भरपूर सुविधा करून दिलेल्या आहेत. आणि आमच्या कळंब चांडोली गटातून तुळशीताई भोर आणि अ, उषाताई कानडे उभे आहेत आणि आमचं मत हे घड्याळालाच राहील. याच्या पलीकडे आम्ही आमच्या गावाव्यतिरिक्त कुणीही वेगळ्या ठिकाणी मत देणार नाही.
आम्ही पुनर्वसन वसित झालोय हे कधी जाणवू दिली नाही. आमदार साहेबांना हे याचं सगळे क्रेडिट हे सगळे लोक देत आहेत. तालुक्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहिली. काय सांगणार, काय भावना आहे?
नाही, तालुक्यामध्ये साहेबांचं तर नव काम आहेच. मुळात म्हणजे माणसाचं काम बोलतं. साहेब हे अतिशय उत्तम प्रकारे काम करतात आणि खास करून पुनर्वसन जे गावठाण आहेत, आता या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये सहा सात ठिकाणी पुनर्वसन झाले, परंतु सर्वच ठिकाणी साहेबांचं नेहमीच जातीने लक्ष असतं. विशेषतः अतिशय प्रेम हे ब- बघायला भेटतं ते कळंबईवर, कारण की आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत तो देखील तु- तुलसीताई भोर यांच्या माध्यमातून झालेला आहे. तसेच आमच्या उषाताई असतील, यांचं देखील सभापती होत्या त्यावेळेस देखील काम अतिशय उत्तम प्रकारे होतं. ते वारंवार आम्ही जेव्हा केव्हा आमचे त्यांचे जे अ, इतर सहकारी आहेत त्यांच्याशी संपर्क केला की अथवा आम्हाला एखादी अडचण आली भासली किंवा कुठलीही गोष्टीची एक उणीव निर्माण झाली तरी आम्ही त्यांच्याकडे गेले असता ते एक लगेच आपल्या घरचं काम असल्यासारखं झटून त्या कामाला अ, पूर्ण तडीस नेतात. त्यामुळे नेहमीच अ, कळंबई गाव असेल किंवा इतर आमच्या मावळातले कुठलेही इतर लोक असतील, हे नेहमी न- नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या सतत मा मागे उभे राहतात. मध्यंतरीच्या काळात थोडंफार अ, काही राजकीय उलथापालथ झाल्यामुळे थोडा फरक झाला, परंतु तरी देखील मावळातून साहेब.
तुम्ही
मी अ, गोकुळ भालेराव, कळमगावचा उपसरपंच आहे मी. सध्या कळंबई आमच्या कार्यक्षेत्रात येते. तर आता उषाताई कानडे व तुलसीताई भोर यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आता कळंबईमध्ये फिरत असून कळंबईचा चांगला रिस्पॉन्स आहे.
साधारणतः साहेब, आता तुमचं एक मार्गदर्शन सांगतो, आमचा दैवत माननीय अजितदादा यांना श्रद्धांजली वाहून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. विरोधकांनी एक मुद्दा मांडलेल्याचं सुरुवात केलेली आहे आता सध्या भांडवल का बुवा अजितदादा बुवा समजा आपल्यात नाहीत, मग आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला, असं त्यांनी सुरुवात केलेली आहे आता प्रचारात. कालपासूनचा त्यांचा मुद्दा तुम्ही प्रचाराचा पाहता, तुम्ही पत्रकार, तुम्हाला माहिती आहे त्यांच्याकडे आता कोणता मुद्दा शिल्लक नाही. त्यांनी आता ह्या मुद्द्यावर सुरुवात केली का अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला म्हणजे पर्याय नाही आमचा. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या बाईटच्या माध्यमातून, आमच्याकडे वळसे पाटील, बुवा छगन भुजबळ साहेब, धनंजय मुंडे साहेब, सुनेत्रा पवार वहिनी असे आमच्या मागं खंबीर साथ देणारे माणसं आहेत. आमचा पक्ष जीव कापला तरी संपू शकत नाही. आणि तळागाळातले आम्ही हाडाचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, आम्ही पक्षाला अजितदादांच्या मार्फत जे त्यांना ही श्रद्धांजली का यांना जास्तीच्या मतांनी साधारणतः आमची सीट जर चार चार पाच पाच अंकी संख्येने निवडून आली पाहिजे, ही आमच्या अजितदादांना श्रद्धांजली आहे. म्हणून आम्ही आज तो दुःखाचा प्रसंग विसरून आज रस्त्यावर आलेलो आहे आणि घरं फिरतोय. आज माझ्या अंदाजे तुलसीताई कमीत कमी तीन हजार मतांनी निवडून येतील आणि उषाताई कानडे तीन हजाराच्या आसपास मतांनी निवडून येतील. ही आमच्या अजितदादांना शेवटची श्रद्धांजली राहणारी. आणि माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की जर कोणी म्हणत असेल आपण संपणार आहे, आपण संपणार नाही. आपण नव्या उर्मीने उभं राहून अजितदादा श्रद्धांजली यांना जास्तीत जास्त पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जनतेने मतदान करून अजितदादांना श्रद्धांजली व्हावी.
सहानुभूती आहे का मतदारामध्ये कुठं तुमची?
सहानुभूती अजून तर काही सहानुभूतीने इथे काम बोलतात साहेब. साहेबांनी आम्हाला साधारणतः कळंब ग्रामपंचायतला आणि कळंबसाठी तीन कोटीचा निधी दिलेला आहे दोन ते तीन वर्षात.
बरं.
तुलसीताईंनी इथं एक जिम आहे, साधारणतः आठ नऊ लाखाची जिमचं साहित्य दिलेलं आहे यांनी वैयक्तिक यांच्या जिल्हा परिषदमधून निवडून आलेल्या, आम्ही ग्रामपंचायत निवडून आलेल्यांना यांनी जिमचं साहित्य दिलेलं आहे. उषाताईंनी साधारणतः आमच्या या परिसरात दोन हजार महिलांचे के वाय सी कर, लाडक्या बहिणीचे, संजय गांधी निराधार योजनेचे फॉर्म माझ्या देखत भरून घेतलेले आहेत. या महिलांचं काम अतिशय चांगले आहे, त्यामुळे दोन्ही महिला निवडून येतील याच्यात तीळ मात्रही शंका नाही.
दादा अपघातात गेले दादा, लोकांना मतदारांमध्ये सहानुभूती आहे का आता सध्या?
आहे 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 भरपूर सहानुभूती आहे. कारण दादा म्हणजे एकदम अ, समाजाशी त्यांचं नाळ जोडलेली होती आणि एकदम ते घरगुती नात्याने किंवा नातेवाईक या संबंधासारखे ते अ, दादा त्या प्रत्येक अ, म- म- स- म्हणजे माणसाबरोबर ते बोलायचे आणि त्यांची समस्या निरा निराकरण करायचे ते.
सहानुभूती राहील मतदारांना?
हो हो, नक्कीच राहील. कारण दादांच्याबद्दल जास्त प्रेम होतं आणि अजून बी राहील. दादा हे गेलेले आहे, हे असे गेलेलं म्हणता येणार ना, ते अमरच राहिलेले आहेत. त्यांचं जे हे आहे ना, अं, अं, आ- आ- म्हणजे आठवणी ही अमर राहतील.
उमेदवार त्याचा फायदा उमेदवाराला होईल?
दादांमुळे जी काय कमी झालेली आहे तर त्याचंसुद्धा लोकांना जास्त जास्त सहानुभूती मिळेलच. आणि आला आता असणारे जे उमेदवार आहेत उषाताई कानडे, तुलसीताई भोर यांनासुद्धा त्या सहानुभूतीचा जास्त फायदा मिळेल आणि प्रचंड मताने ते निवडून येतील. आणि आमचे गावचे कळंबाईचे सुद्धा सगळे ग्रामस्थ, महिला मंडळ हे सुद्धा शंभर टक्के आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना त्यांच्या कार्यास मदत करून पूर्ण त्यांच्या पाठीमागे उभे राहून निवडून देऊ त्यांना प्रचंड मताने.
अ, झालेल्या अ, या दुर्दैवी घटनेची सहानुभूती सध्या ह्या उमेदवारांना मिळू शकते असं कळंबई लोकांचं म्हणणं आहे, मतदारांचं या ठिकाणी म्हणणं आहे. अमोल जाधव, Pune superfast, Kalambai.